मूर्तिजापूर तालुक्यातील ग्राम कुरुमच्या पारधीवाड्यावर व अण्णाभाऊ साठे नगर येथे दिनांक 4 फेब्रुवारी रोजी akola जिल्हा भाजपाचे सचिव बाबूभाऊ देशमुख यांनी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील उपेक्षित समाजातील महिला, पुरुष व बालगोपालांना मूर्तिजापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार हरीश पिंपळे यांच्या उपस्थितीत ब्लँकेट व विविध वस्तूचे वाटप करण्यात आले. यावेळी सरपंच अतुल वाट, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विनोद जेठवानी, पोलीस उपनिरीक्षक महाजन, सर्कल प्रमुख संतोष शिरभाते, राहुल राठी यांची प्रमुख उपस्थिती होती. akola जिल्हा भाजपाचे नेते बाबूभाऊ देशमुख यांनी यापूर्वी गणेशोत्सव, दुर्गाउत्सव, शिवजयंती, रामनवमी या उत्सवात रक्तदान शिबिर तसेच विविध उपक्रम साजरे करून नवचैतन्य निर्माण केले. वाढदिवस व इतर सणाला फाटा देत सामाजिक बांधिलकी जपत समाजातील आर्थिक दुर्बल घटकातील उपेक्षित नागरिकांना गरजांच्या वस्तू वाटप करून मायेचा आधार दिला. यापुढेही समाजातील नागरिकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सदैव प्रयत्नशील राहील अशी ग्वाही यावेळी दिली.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.